राष्ट्रवादीच्या आमदारांची मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू आहे. राष्ट्रवादीचे माजी मंत्री मंत्रिपदासाठी जोरदार प्रयत्न करतायत. मंत्रिपद कायम राहावं यासाठी वरिष्ठ नेते कसोशीनं प्रयत्न करतायत. हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील देवगिरी बंगल्यावर दाखल झालेत. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे देखील त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये आठ कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता प्रत्येक आमदार अशा पद्धतीनं लॉबिंग करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि देवगिरी बंगल्यावर देखील हालचालींना वेग आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार रविवारी पंधरा डिसेंबरला होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या आमदारांनी मंत्रिपदासाठी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत लॉबिंग सुरू ठेवल्याचे देखील ही चित्र आपण पाहतोय. हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे यांनी देखील अजित पवारांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत मंत्रिपदासाठी जोरदार फिल्डिंग लावली जाते. राष्ट्रवादी काँग्रेसला आठ ते जवळपास दहा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. आठ कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्रीपद. त्यामुळे अनेक आमदार जोरदार लॉबिंग करत असताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. राष्ट्रवादीच्या आमदारांचं आता मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू असल्याचं हे चित्र आहे. राष्ट्रवादीचे काही माजी मंत्री देखील मंत्रिपदासाठी जोरदार प्रयत्न करतायत.
Zee चोवीस तास.